Beed तालुक्यातील तळेगाव येथे वेश्या व्यवसायावर पोलिसांनी धाड टाकली असून यामध्ये दोन महिलांची सुटका करण्यात आली आहे. वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या दोघांवर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष बीडच्या पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव यांनी ही कारवाई दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी साधारणतः अंदाजे दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान केली असून अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती मिळाली आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एका तळेगाव येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये दोन महिलांना बाहेर जिल्ह्यातून बोलावून वेश्या व्यवसाय करीत आहेत. ही माहिती वरिष्ठांना देण्यात आली. त्यावरून वरिष्ठांनी पोलीस निरीक्षक उमाशंकर कस्तुरे यांना सदर ठिकाणी छापा टाकण्याचे लेखी आदेश दिले. त्यावरून PI Kasture व PSI Pallavi Jadhav आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफसह तसेच डमी ग्राहक व पंचासह सापळापूर्व पंचनामा करून सदर ठिकाणी गेले. त्या ठिकाणी डमी ग्राहकास सदर ठिकाणी पाठवून खात्री केली असता तिथे असलेल्या महिला एजंटने वेश्यागमनासाठी होकार देऊन त्यासाठी 1000 रुपयाची मागणी केली. डमी ग्राहकाने ठरल्याप्रमाणे रक्कम देऊन पोलीस पथकास ठरलेल्या प्रमाणे इशारा केला असता पोलीस पथकाने सदर ठिकाणी छापा मारला. पैसे स्वीकारलेल्या महिलेला तिचे नाव गाव विचारले असता तिने तिचे नाव माया अरुण कांबळे, वय 38 वर्षे, राहणार महाकुंडे वस्ती, तळेगाव, तालुका जिल्हा Beed असे सांगितले. सदर महिलेची झडती घेतली असता डमी ग्राहकाने दिलेल्या नमूद वर्णनाच्या 500 रुपये दराच्या दोन नोटा मिळून आल्याने त्या पंचासमक्ष जप्त केल्या. सदर ठिकाणी दोन पीडित महिला मिळून आल्या. पीडित महिलांनी विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की माया अरुण कांबळे आणि तिचा सहकारी सुरेश नवनाथ भोसले, राहणार महाकुंडे वस्ती, तळेगाव, तालुका जिल्हा Beed हे दोघे पीडित महिलांना बाहेर जिल्ह्यातून बोलावून घेतात व स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ग्राहकाकडून पैसे घेऊन पीडित महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे सांगितले. आरोपी माया कांबळे हिची दोन पंचासमक्ष झडती घेतली असता तिच्याकडे डमी ग्राहकांनी दिलेल्या दोन नोटा मिळून आल्या. तसेच रूमची झडती घेतली असता 34 विना वापरलेले निरोध त्या ठिकाणी मिळून आले आहेत. दोन्ही आरोपींना पीडित महिलांना स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बोलावून घेत स्वतःच्या ताब्यातील जागेचा वापर करून त्याच्या कमाईवर उदरनिर्वाह करून वेश्या व्यवसाय करण्यास लावणे व सदर महिलांचे शोषण करण्याच्या उद्देशाने बोलावून म्हणून त्यांच्याविरुद्ध Beed ग्रामीण पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 कलम 3, 4, 5, 6 व कलम 3(5) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे.